शांताई शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष Nilesh Ghule सर यांच्या वाढदिवसानिमित्त मांजरी मॅरेथॉन 2019 स्पर्धा मोठ्या जल्लोषात पार पडली. या स्पर्धेत के के घुले महाविद्यालय, Kunjir public school, SNBP school, Kalyani school, Annasaheb Magar महाविद्यालयातील शेकडो विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून राष्ट्रवादी प्रदेश उपाध्यक्ष Suresh Ghule, माजी पंचायत समिती उपसभापती Ajinkya Ghule, महाराष्ट्र कुमार केसरी गणेश काशीद, प्राचार्य Rupali Kadlak, chairman PK. Bhosale, Shri Chand sir, प्राचार्य पवार सर, जिल्हा परिषद सदस्य दिलीप घुले, ग्रामपंचायत सदस्य Nilesh Ghule आदी मान्यवर उपस्थित होते. या प्रसंगी बोलताना प्रमुख पाहुणे Suresh Ghule म्हणाले, देशाला मजबूत नागरिक मिळायचे असतील तर युवा पिढीत खेळाची आवड ही निर्माण केली पाहिजे. महाराष्ट्राच्या ग्रामीण भागातील गुणवंत खेळाडू राष्ट्रीय पातळीवर यश मिळवत आहेत, ही अभिमानाची बाब असून Nilesh Ghule सर यांनी मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन करून युवा खेळाडूंना प्रोत्साहन देण्याचं काम केले आहे. मॅरेथॉन स्पर्धेला विशेष सहकार्य सोमनाथ घुले, समीर घुले यांनी केले. बक्षीस वितरण स्पर्धा समारंभाचे सूत्रसंचालन प्रसिद्ध RJ अँकर अक्षय घोळवे यांनी केले. तर स्पर्धा यशस्वी होण्यासाठी शैलेश घुले, धीरज घुले, विजय गव्हाणे, विठ्ठल पवार, शशिकांत घुले, मयूर घुले, ओंकार घुले, साहिल घुले, ऋषी घुले, अजय घुले आदींनी परिश्रम घेतले.
महाराष्ट्राला म्हणजे कायम पंजाब हरियाणा पहिला असायचं. ऑल इंडियाच्या स्पर्धा झाल्या, खेलो इंडिया, आणि महाराष्ट्राला 68 सुवर्ण पदकं मिळाली. 68. किती? Maharashtra came first in sports. आणि त्यामध्ये 2 सुवर्ण पदकं आता इथं अण्णासाहेब मगर कॉलेजचे आमचे आहेत सर, पुणे जिल्हा शिक्षण मंडळाच्या मुलींना 2 सुवर्ण पदकं मिळाली महाराष्ट्रातील. कालच आम्ही त्यांचा गौरव केला. मित्रांनो, हेल्थसाठी, स्पोर्ट फॉर हेल्थ, आरोग्यासाठी खेळा आणि मॅरेथॉन तर आरोग्यासाठी अतिशय उत्तम असते. आज निलेशच्या वाढदिवसाच्या निमित्तानं प्रचंड संख्येने हजारो मुलं, मग ती के के घुले विद्यालयाची असतील, कुंजीर पब्लिक स्कूलची असतील, आमच्या SNBPची असतील, या परिसरातील इतर शाळांची असतील, यांनी फार मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला आणि खऱ्या अर्थानं कला आणि क्रीडा गुणांना वाव देण्याचं काम आज या वाढदिवसाच्या निमित्तानं होत आहे. निलेश बंटी सरांबाबतीत तुम्हाला सांगण्याची आवश्यकता नाही. सदर लोकांच्या सेवेसाठी तत्पर असणारा, जनतेने हाक मारली की जनतेच्या हाकेला धावून जाणारा असा निलेश एक तरुण होतकरू उद्योजक की ज्यानं उद्योगही चांगला केला, पैसेही मिळवले आणि त्या पैशातून सामाजिक बांधिलकीच्या जाणीवातून समाजासाठी अतिशय उत्तम काम केलं. मग ते विद्यार्थ्यांसाठी असेल, इतर ह्याच्यासाठी असेल. आणि आज आपण निलेश बंटी सरांचा वाढदिवस साजरा करीत आहोत. सकाळी सकाळी सगळं जल्लोषाचं वातावरण आहे. डान्स आवडला का सगळ्यांना? तर आज मी तुम्हा सगळ्यांनी या मॅरेथॉन स्पर्धेमध्ये भाग घेतला, भाग घेतलेल्या सगळ्यांचे मनापासून अभिनंदन करतो. प्रत्येकाला प्राईज मिळेल असं नाही, पण प्राईज मिळण्यासाठी फक्त भाग घ्यायचा नसतो, हेल्थसाठी भाग घ्यायचा असतो. एक खेळाडू वृत्ती निर्माण व्हावी यासाठी भाग घ्यायचा असतो. ज्यांनी भाग घेतला त्यांचंही अभिनंदन. जे पहिले, दुसरे, तिसरे आपण त्यांना आता पारितोषिकं देणार आहोत त्यांचंही अभिनंदन. यानंतर तुम्हाला आम्ही सगळी मंडळी पारितोषिकं देणार आहोत. पारितोषिकं दिल्यानंतर सगळ्यांसाठी इथं खाऊ म्हणून नाश्ता केलेला आहे. सर्वांनी नाश्ता घ्यायचा आणि आपल्या आरोग्याची काळजी घ्यायची, अभ्यासाची काळजी घ्यायची. इथून पुढे भारत देश हा आपला एक सशक्त देश, जगातील एक प्रगत देश म्हणून आपल्या देशाची यंग इंडिया सगळे म्हणतात, कारण आपल्या देशामध्ये तरुण पिढीची संख्या मोठ्या प्रमाणात आहे आणि या यंग इंडियाला प्रगत करायचं असेल तर तुमच्यासारख्या पुढे जाऊन भविष्यामध्ये होणाऱ्या सशक्त, हुशार, होतकरू नागरिकांची गरज आहे. आणि त्यासाठी आज आपण या ठिकाणी मॅरेथॉन स्पर्धा आयोजित केलेली आहे. या मॅरेथॉन स्पर्धेच्या निमित्तानं आपण सर्व या ठिकाणी उपस्थित असणाऱ्यांच्या वतीनं, आमच्या तरुण मुला-मुलींच्या वतीनं निलेश बंटी सरांना वाढदिवसाच्या शुभेच्छा व्यक्त करू. त्यांना उत्तम आरोग्य लाभो, त्यांच्या हातून अजूनही सामाजिक बांधिलकीच्या जाणीवातून समाजाची सेवा घडो, अशा प्रकारच्या शुभेच्छा या ठिकाणी व्यक्त करून.